हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर पहा मैत्रिणींनो, सकाळचे वाजलेले तर 4:45 आणि आज जरा लवकरच उठले होते. म्हणलं चला, लवकर उठल्यासरशी लवकर कामं आवरतात सगळे पटापट. तर आज जरा जास्त झाडू मारायचा होता. घरापाशी तर रोज मारावाच लागतो, पण त्याचबरोबर मंदिरापाशीही मारायचा होता. तर मंदिरापाशी तसं म्हणजे असा 2-3 दिवसाआड असा जसा वेळ मिळेल तसा मारत असते, कारण रोज एवढा काही खराब होत नाही, कारण फक्त पानं वगैरेच पडतात. पण घरापाशी कसं मुलं, त्याच्यानंतर स्वीटी, चिंटू सगळेच असतात, त्याच्यामुळं घरापाशी जरा जास्त खराब होतं, त्याच्यामुळं डेली मारावाच लागतो. पण इकडं मात्र काही एवढं खराब होत नाही. चंदन कस्तुरी असतात, त्यांनीच थोडंसं खराब केलेलं असतं, तर तेच करायचं असतं साफ. तर चला असो, माझ्यासोबत तेही इकडं तिकडं चकरा मारत होते, कारण की त्यांना सवय लागलेली ती झाडू मारताना मागं मागं हिंडायची. तर आता तिकडचा सगळा झाडू मारून झाला आणि मग घरापाशी मारून घेतला. म्हणलं चला, सकाळ सकाळी एकदा झाडू मारून आणि अंगण साफ झालं की मग घरातल्या कामाला सुरुवात करता येते. बाहेर मग नाही लक्ष दिलं तरी चालतं, नाहीतर मग सकाळी जर बाहेरचं काम जर राहिलं ना की मग तसंच राहून जातं, डायरेक्ट दुसऱ्या दिवसावरती ते जातं. म्हणून मग म्हणलं चला, आज थोडंसं लवकर उठावा आणि सगळं करून घ्यावा, म्हणजे मग दिवसभराच्या कामाला सुरुवात करता येते. तर झाडून झालं, सडा मारून झाला आणि चिंटू आणि आपला चंदन कस्तुरी इकडं तिकडं हिंडतच येतं आपले. तर चला मग मैत्रिणींनो, अशाच एका दिवसाची सुरुवात एक पॉझिटिव्ह थॉट बरोबर करूयात. तर तो असा, कोणीतरी म्हटलंय पहा, मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं असेल तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोकं स्वतःचा मान वाढवायला तुमची नक्कीच ओळख सांगतील. तर छान आहे पहा ताई, आणि हा जो आहे सुविचार, तर हा खरंच काहीतरी शिकून जातोय आणि हा अनुभवला सुद्धा. तर चला असो, तर सगळं बाकीचं झाडू वगैरे मारून झाला आणि मुलांना शाळेत पाठवून दिलं टिफिन वगैरे बनवून. त्याच्यानंतर म्हणलं आता गरम गरम चहा मस्तपैकी झालाच पाहिजे. तर चहा उकळायला ठेवलाय, तोपर्यंत इकडं साईडला पीठ मळून घेतलंय, कारण पीठ भिजलं की मग चपात्या चांगल्या होतात. तर मग प्रश्न पडला भाजी काय बनवावी, तर म्हणलं चला आज शेपूची भाजी बनवावात.
तर त्याला त्या शेपूची भाजी बनवण्यासाठी म्हणलं एरवी काय होतं की शेंगदाण्यामध्ये बनवत असतो, पण आज म्हणलं चला डाळ टाकून बनवाया. मुगाच्या डाळीमध्ये शेपूची भाजी छान होती. तर मग डाळ भिजत टाकलेली होती पहा चहा आणि पीठ मळायच्या अगोदर. तर डाळ पण छान भिजली आहे का शेपूची भाजी पण छान कट करून घेतली धुवून आणि हिरवी मिरची, जिरे आणि लसूण हे तिन्ही एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतले आणि तेल गरम करून छानपैकी मिरची परतून घेतली आहे. बघा सिंपल पद्धतीने अशाच पद्धतीने मी शेपूची भाजी मी बनवत असते, कारण चवीलाही टेस्टी लागते. कधी कधी शेंगदाणे टाकत असते, कधी डाळ टाकत असते. तर सिम्पलच आहे. परतून घेतली आणि लगेच भाजी त्याच्यामध्ये टाकली, चवीनुसार मीठ टाकले आणि पाण्याचा वापर थोडासुद्धा केलेला नाही आहे. पहा वाफेवरतीच भाजी शिजून घेते, नाही तर काही वेळेला काय होतं की मी सोबत होते तुमच्या फौजींसोबत, तर त्यावेळेस तिथलच्या बायका ही शेपूची भाजी जरा वेगळ्याच पद्धतीने करायच्या, म्हणजे पातळ करायच्या, पण ती काय खायला चांगली लागत नाही आणि घरामध्ये कुणाला आवडतही नाही. तर म्हणलं चला ही अशाच पद्धतीची मुलं पण खातात आणि सगळ्यांनाच आवडते. तर बघा वाफेवरती शिजून घेतली आणि शेवटी मग 4-5 मिनिटानंतर टाकली आहे मुगाची डाळ भिजत घातलेली. तर ही पण डाळसुद्धा वाफेवरतीच झाकण ठेवून शिजून घ्यायची. तर इतकी सुंदर लागते ना ताईंनो अशा पद्धतीची शेपूची भाजी. तर आम्ही असंच करत असतो. आता प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असती, तर पण आमच्या घरामध्ये डाळीच्या ऐवजी कधी कधी शेंगदाणे टाकतो किंवा मग डाळ टाकतो. तर बघा मस्त इथं शिजली आहे. तर नखाने दाबून बघितली की डाळ शिजली की नाही. नखाने जर दाबून जर डाळ जर कट झाली तर समजायचं डाळ व्यवस्थित शिजली.
त्याच्यानंतर बघा सगळं काम आवरले, पटापटा पटापटा सगळं आवरून घेतलं आणि मला थोडीशी शॉपिंग जी दाजींनी केलेली होती बघा बऱ्याच दिवसापूर्वी दाजी सिद्धटेकला गेले होते, चांगले 5-7 दिवस झाले असते म्हणजे ताईला आणि दाजींना सुरतला जायच्या अगोदर. तर त्यावेळेस दाजींनी सिद्धटेकला गेल्याच्या नंतर थोडीशी शॉपिंग आमच्या दोघींसाठी करून आणली होती. तर ती तुम्हाला दाखवायची राहिली, आज दाखवू उद्या दाखवू परवा दाखवू असं करून करून घाई गडबडीमध्ये दिवाळीच्या याच्यामध्ये ती राहूनच गेली. तर म्हणलं चला आता आवरल्या सरशी मला दिसलं तर म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर ते पहा खूप छान त्यांची दाजींचा म्हणजे काय म्हणते ते चॉईस म्हणजे विषय हार्ड आहे, म्हणजे ते जे पण काय आणतात तर ते आम्हाला दोघींना आवडती, म्हणजे चॉईस जी आहे त्यांची आणि आमची थोडीशी मॅच होती, थोडीशी म्हणजे चांगलीच होती बरं का. तर बघा दाखवते तुम्हाला. हे पहा सगळ्यात अगोदर तर बघा ही सुंदर अशा 2 पर्स त्यांनी आणल्या दोघींसाठी. तर तसं <clears throat> त्यांना आल्याच्या नंतर मी म्हणलं की दाजी तुम्ही एक आणली असती तरी सुद्धा चाललं असतं, कारण काय आहे की कुठेही जायचं असलं तर आम्ही दोघी सोबतच जात असतो आणि कधी आमच्या दोघींमध्ये एकच पर्स असती, कारण दोन आम्ही ठेवतच नाही, कधी ताईकडं असती किंवा माझ्याकडं असती, म्हणजे दोघींमध्ये कुठं बाहेर जायचं असलं तरी पण एकच पर्स घेऊन जातो आम्ही. तर म्हणून त्यांना म्हणलं कशाला आणल्या दोन, म्हणलं एकच बात झाले, कारण की एरवी तर काही थोडीफार शॉपिंग करायची असली भाजीपाला हे ते त्यावेळेस माणूस पटकन छोटीशी पर्स घेऊन जातं, पण जास्त वेळासाठी जायचं असल्यावर आपण मोठीच पर्स घेतो, कारण त्याच्यामध्ये पाण्याची बॉटल झालं बरंचसं काय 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 त्याच्यामध्ये बसतं आहे की नाही. तर ते म्हणले काय नाही जाऊ दे, आवडल्या मला घेतल्या मी दोन, काही प्रॉब्लेम नाही, असू दे म्हणले. मग म्हणलं चला छान आहेत बघा आतल्या साईडनी पण, म्हणजे क्वालिटी वाईज ते एक नंबर आहे. किंमत तर कधी ते कोणत्या गोष्टीची सांगतच नाही तर आम्हाला, तेव्हा आपण जर विचारलं तर ते म्हणजे तुम्हाला काय करायचं, आवडली ना गोष्ट मग बस झालं. तर पहा ह्या दोन अशा पद्धतीच्या आहेत. आणि त्याच्यानंतर अजून पण बरंच काही आहे बघा. तर ते बघा हे अष्टविनायकचे जे गणपती बाप्पांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या सगळ्या आहेत पहा अष्टविनायक मध्ये पहा यांनी आता हे दोन असे गाडीमध्ये म्हणा किंवा आपल्या दरवाजाला म्हणा असे चिटकवायचे असे अष्टविनायकचे हे जे आहेत स्टिकर टाईपमध्ये, तर हे आणलेत दोन. तर बघू आता कुठं चिटकवायचे काय चिटकवायचे, तर सध्या दोन आणलेत. आणि त्याच्यानंतर बघा सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे ही पहा, आजकाल केसामध्ये आंबाड्यामध्ये सुंदर अशी ही क्लिप आहे की अटॅच करून द्यायची आणि लुक वाईज बघा किती सुंदर आहे की ओरिजिनलचं लुक देते बघा किती छान दिसतीये. तर या दोघींना दोन त्यांनी आणल्या, त्यांना म्हणलं किती सुंदर आहे, मला सगळ्यात जास्त ह्या आवडल्या. तर एक दाजी म्हणले मला लय आवडले ह्या, म्हणलं चला मग काहीतरी 70 का 80 रुपयाला एक बसली. याची किंमत मात्र त्यांनी सांगितली, मी म्हणलं सांगाच कितीला बसली, तर मग तेव्हा त्यांनी कुठंतरी जाऊन हे याची प्राईस सांगितली. तर बघा अशी आहे शॉपिंग. त्याच्यानंतर ह्या बॉक्समध्ये ना कप नव्हते, बरेच दिवस झाले कप घरामध्ये राहिले नव्हते, तर कपांची शॉपिंग केली बघा. हे कॉफी कप येत आहे बघा, हे मस्त आहे क्वालिटी आणि दिसायलाही छान आहे. तर अजून 3 होते, तर 3 यूज करण्यासाठी वापरण्यासाठी हे काढून घेतले मी आणि आता त्याच्यामध्ये 3च राहिले. म्हणलं लागन त्यावेळेस काढता येईल, तोपर्यंत राहू द्या म्हणलं बॉक्समध्ये. तर हे अशा पद्धतीचे आहेत बघा, मस्त आहे, छान आहे. कारण आता घरामध्ये तर चहा जास्त कोणी पित नाही, दाजी किंवा मी, दाजी पण कधी मधीच पिते, तर रोज तर नाहीच, आणि बाकी बाबा. तर मग म्हटलं छान आहे मुलांना दुधासाठी वगैरे मस्त आहे म्हणलं. आणि बरेच दिवस टिकतेत, क्वालिटीचे घेतले ना की बरेच दिवस जातेत, नाही ते एरवी मग नुसता हातातून पडला तरी पण फुटतो. नाहीतर हे असे कप आहेत ना, म्हणजे याचा अनुभव आम्हाला बऱ्यापैकी आलेला आहे की बाबा एक दोनदा हातातून पडलं ना तर सहसा लगेचच्या लगेच घाईघाई हे फुटत नाहीत. तर त्याच्यानंतर खाली पण कपांचा प्रकार आहे, दाखवते. हे पहा, याच्यातले पण काही मी काढून घेतलेत. तर ही पण डिझाईन खूप सुंदर आहे. तर हे त्यांनी बरेचसे आणले, तर 12 का 15 आहे अशा पद्धतीचे आहे. कारण पाहुणे वगैरे कुणी आले की मग सोबत बरेच जण येतात आणि मग 6 कपाने आमच्या इथं काहीच होत नाही, जास्त लागतेतच. तर मग आता ह्या 3 कलरमध्ये येतं पहा, हे पण हा एक ग्रीन कलर आहे, क्वालिटी एक नंबर आहे ह्या कपांची बघा. आणि एक प्रकारची फील म्हणजे काय म्हणतात ना, चहा पिताना जरा वेगळंच वाटतं, म्हणजे भारी वाटतं जरा. तर मस्त कप येतं हे. तर 3 रंगांमध्ये एक ऑरेंज आहे, त्याच्यानंतरचा त्याच्यानंतरचा एक हा पर्पल आणि त्याच्यानंतरचा ग्रीन. तर किती मस्त वाटते बघा, डिझाईन वगैरे किती छान आहे. मला तर लय आवडले हे कप. मी <laughs> दाजींना आल्यालाच म्हणले, म्हणलं सगळ्यात जास्त आवडलेत मला हे कप, कारण की बरेच दिवस जातील आता हे बघा. आणि क्वालिटी तर एकच नंबर आहे, क्वालिटीचा तर काही विषयच नाही. म्हणजे आता बरेच दिवस चांगले 5-6 महिने तरी टेन्शनच राहणार नाही या कपांचं बघा. त्याच्यानंतर बघा हे गणपती बाप्पांच्या ज्या बघा 6 आणि 2 7 8 8 येते प्रतिमा, म्हणजे मूर्त्या या छोट्या छोट्या. तर आता हे कुठं ठेवू हे मला समजत नाहीये, देवाऱ्यामध्ये ठेवू की कुठं ठेवू काय समजना. तर तुमच्यापैकी आता आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमधल्या बऱ्याच मोठ्या मोठ्या ताई आहेत, वयस्कर आहेत, तर प्लीज कमेंट करून सांगा की ह्या गणपतीच्या ज्या मूर्त्या आहेत छोट्या छोट्या, तर ह्या कुठे ठेवल्या गेल्या पाहिजे, नेमकं शोपीसमध्ये ठेवू की देवाऱ्यामध्ये यांची रोज पूजा झाली पाहिजे अशा ठिकाणी ठेवू. तर आता हे तुम्हीच सांगा, कारण 5-6 दिवस झाले मी म्हटलंच होतं ताईला की ताई आपण आहे ना व्हिडिओमध्ये दाखवू आणि मोठ्या आपले जे काका काकू जे मोठे आहेत वयस्कर तर ते नक्कीच सांगतील आपल्याला नेमकं हे कुठं ठेवू, कारण आम्हालाही प्रश्न पडला की नेमकं हे देवाऱ्यामध्ये याची पूजा केली पाहिजे, रोज देवाऱ्यामध्ये ठेवलं पाहिजे की बाबा बाहेर कुठं शोपीस म्हणून ठेवलं पाहिजे. चांगल्या चांगल्या भरी आहेत बघा, वजन आहे याला छानपैकी, चांगल्या जड येतं. तर चला असो.
तर चला असो, संध्याकाळची वेळ झाली बघा, 6:30 6:45 वाजलेत. तर स्टुडिओतून मी खाली आले, कारण दिवसभर लाईव्ह झाला की बुकिंग कंटिन्यू चालतात. स्टाफचे सगळ्या मुली वगैरे गेल्यात, ताई वगैरे सगळ्या. आणि खाली आले, झाडून वगैरे मारला. आर्यनला म्हणलं मी मला झाडू वगैरे मारूस तर थोडीशी मदत कर मला, म्हणजे कसं लवकर आवरतं. आणि तसाही आमचा आर्यन खूप म्हणजे एरवी ताई असली तरी पण खूप मदत करू लागतो. त्याच्या भरोशावरती आम्ही जर कुठं बाहेर जायचं म्हणलं तरी बिंदास जातो. एखाद्या वेळेला घरी ध्रुवला ठेवलं तरी तो सांभाळतो. तर इथं आता त्यांनी सकाळी घासलेले भांडे होते, दिवसभर लावले नव्हते मी, तर तो लावतोय आणि इकडं मी झाडू वगैरे मारून घेतला. आणि त्याच्यानंतर आमच्या रुद्राचं बघा बाहेर आहे ना चिंटूसोबत खेळायचं काम चाललंय. आणि तो चिंटू इतका करामती आहे की मुलांसोबत छान खेळतोय बघा, पकडापकडी खेळतोय तो रुद्रसोबत. तर ध्रुव आज नाही आहे यांच्यामध्ये खेळायला, नाही तर ध्रुव पण असतो. तर ध्रुवचा काल थोडासा पडला तर जिना लागला होता, तर तेच दुखत होता पाय.
तर चला त्याच्यानंतर बघा संध्याकाळचे आता वाजलेले आहेत 10 आणि 10 वाजून 5-10 मिनटं इकडे तिकडे असे झाले असतील. जेवण वगैरे झाले, सगळं आवरले, भांडे कुंडे सगळं व्यवस्थित झाले आणि मुलांचंही जेवण वगैरे झाले ना. आता म्हणलं आता झोपायचं होतं, पण त्याच्या अगोदर आता रोज संध्याकाळी काय असतं की आमच्या साहेबांसोबत 10-15 मिनटं फोनवर बोलणं होतं. तर मग मी काय करत असते, आपले जंगल विलाचा जो हा रस्ता आहे याच्यावरती चकरा मारता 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 मस्तपैकी आमच्या गप्पा चालतात. दिवसभर काय केलं काय नाही ते मला सांगतात, मी त्यांना सांगते, अशा गप्पा आमच्या चालतात. तर त्याच्यानंतर बघा आता दिवसभर काय झालं, सकाळी काम आवरलं, थोडासा व्हिडिओ घेतला आणि त्याच्यानंतर मला मग परत काही टाईमच भेटला नाही, तर मग राहून गेलं. पण मग आता लक्षात आलं, म्हणलं काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. तर त्या अशा बघा, बऱ्याच दिवसापासून, बऱ्याचदा आपण जेव्हापासून बिझनेस सुरू केला तेव्हापासून बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुम्ही म्हणजे माल कुठून आणता किंवा मग स्टुडिओला जे आपण साड्या दाखवतो, कलेक्शन दाखवतो, तर ते तुम्ही कुठून आणता, ॲड्रेस द्या, आम्हाला पण बिझनेस सुरू करायचा आहे किंवा आम्हाला पण नवीन सुरुवात करायची आहे तर आम्हाला सांगा म्हणून. तर हे पहा ताईंनो, आता इथून मागं मी कधीच तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केलं नाही, मी पण नाही आणि ताईने पण नाही, कधी आम्ही शब्दच काढला नाही ह्या गोष्टीवरती. पण आता इथून मागं पहा एवढा दिवस झाले, आपण आता गेलं 8 ते 9 महिने झालेत बघा आपल्याला बिझनेस सुरू केलेला. तर आत्तापर्यंत आम्ही तुम्हाला कधीच सांगितलं नाही की बाबा कुठून माल आणला काय आणला, पण आज स्पेशली सांगते बघा ताईंनो. तर तुम्ही ॲड्रेस मागता, ज्या ताई म्हणतात ॲड्रेस द्या ॲड्रेस द्या, तर त्या ज्या तुम्ही ॲड्रेस मागता तर ताई पहा असा प्रॉपर आपल्याला आम्हाला ॲड्रेस तुम्हाला देता येणार नाही. तर तो का नाही देता येणार मी तुम्हाला पुढं सांगतेच ते कसं आणि काय. तर आता जे पण कलेक्शन आपल्याला लाईव्हला मी दाखवते ते कलेक्शन सगळं आपलं सुरतवरून येतं. आता बघा सुरतवरून म्हणजे काय सगळ्यांनाच माहिती आहे, हा काही हे काही नवीन नाही आहे. सुरत म्हणजे एक प्रकारचं साड्यांचं मॅन्युफॅक्चरिंगचं एक प्रकारचं माहेरघर आहे. आता दुकानांमध्ये ऑफलाईन असो ऑनलाईन असो कुठनंही जे पण माल येतो तर सगळा तिथूनच येतो, हे सगळ्याच ताईंना माहिती आहे. पण प्रॉपर ॲड्रेस मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आम्ही आता स्टार्टिंग केली तर स्टार्टिंगला आम्ही सुद्धा खूप लॉसमध्ये गेलेलो आहे, खूप फसलेलो आहे. तर हे आज मी तुम्हाला सांगते, कारण की आता इथून मागं पहा ताई आणि दाजी गुजरातला, आपले ताई आणि दाजी सुरतला जात होते, 15 दिवसातून 20 दिवसातून असं जायचं, माल सिलेक्ट करायचा आणि 2 दिवसामध्ये 2 ते 3 दिवसांमध्ये रिटर्न यायचं. त्याच्यामुळे मध्यंतरी बघा शनिवार रविवार आपले व्हिडिओ येत नव्हते, व्हिडिओला खाडा होत होता. तर तुम्हाला वाटायचं का नाही का नाही, तर आम्ही सांगायचो लोड होता लोड होता म्हणून येत नव्हता. तर आता ह्या वेळेस काय झालं तर जरा जास्तच दिवस झालेत आणि म्हणलं चला ताईला पण म्हणलं मी, तर ताई म्हणली काय नाही व्हिडिओमध्ये सांगतो की मी बाहेर गेलेली म्हणून, कारण की कसं इथून मागं 3-4 दिवसापासून नाही सांगितलं मी, जसं कालच्या व्हिडिओमध्ये पण म्हणलं की बाबा सेफ्टीसाठी ठीक नाही आहे, कारण आउटसाईडला घर पडतं, प्रत्येक गोष्टी शेअर करणं पण म्हणजे तेवढंच जरुरीच आहे. जे सांगण्यासारखं आहे तेच माणसाने सांगावं, जे नाही सांगण्यासारखं आहे ते थोडंसं प्रायव्हेट ठेवलेलं कधीही चांगलं. तर ह्या विषय मताशी किंवा ह्या गोष्टीशी तुम्ही सहमत असताल. तर आता होतं काय की स्टार्टिंगला आमच्यासोबत कसा फसवेगिरीपणा झालेला आहे पहा. स्टार्टिंगला आता ताई, मी आणि तुमचे छोटे भाऊजी पण सुट्टीवर आलेले होते, आम्ही चौघं पण बिझनेस सुरू करायच्या अगोदर बघा गेलो होतो. तर तिथं 2 ते 3 दिवस आम्ही मुक्काम केला, सगळे दुकानं पाहिले, फिरलो, सगळं झालं, चॉईस केले पॅटर्न, सगळ्या गोष्टी केल्या आणि चॉईस केल्या आणि ते काय म्हटले आम्ही पाठीमागणं तुमचा माल पाठवून देऊ म्हणले. आणि पहा बरं का, जाऊन पण पाठीमागून माल पाठवला, तो आला किती दिवसांनी, 20 ते 25 दिवसांनी बरं का, बलकी एवढे दिवस लागतच नाही. फोन करून आमचं कुठं आहे कुठं आहे पार्सल, रिटर्न आला, कारण गाडीमध्ये एवढा माल बसलाच नसता. त्याच्यामुळं मग आम्ही काय आहे की बाबा गाडीमध्ये आणला नाही, मागून आला. तर मागणं आला तर आला, तर इतके फॉल्टी पीस, इतके फॉल्टी पीस ताईंनो की त्याला लिमिट नाही. ती कसं पानाचे त्याचे ते मावा गोवा खाल्लेले थुंकलेले डाग त्या साड्यांना. आणि बापरे बापरे, जो चॉईस केला होता तो तर नाहीच, त्याच्यामध्ये डुप्लिकेट माल बनवून दिला खराब कपड्यावरती बरं का. तर म्हणजे बरंच त्यांनी असं काही केलं, सगळा माल सगळा खराबच खराब. आणि घरी आला, ओपन केला आणि घड्या कशाला कोणी खोलून बघते. मग नंतरच असंच हळूहळू करता आम्हाला समजायला लागलं. आणि मग आणि कपडा तर आम्हाला समजला होता की बाबा आपण जो चॉईस केला तो नाही आहे, कारण नवीन असल्यामुळं माणसाला एवढं काही समजत नाही त्या शास्त्रामध्ये. जसं जसं कसं लोणचं कसं असतं, नवीन घातल्या घातल्या एवढी टेस्टी लागत नाही, ते नंतर मुरलं की त्याची चव कळते. तसंच प्रत्येक गोष्टीमध्ये असतं की ज्या त्या क्षेत्रामध्ये आपण मुरलो तर त्याचं नॉलेज आपल्याला येत असतं. तसंच आमच्या बाबतीत झालं. तर ताई मला म्हणायची, का गं स्वाती, आपण जो हात लावून कपडा बघितला तो वेगळा होता ना, हा तर वेगळाच आहे. मी म्हणायची, हा ना ताई, मला पण असंच झालं. आणि दाजी आणि हे तर दोघं जण आम्ही चॉईस करीत होतो आणि हे दोघं जण आपले लांबच होते, कारण ते म्हणे आम्हाला काही समजत नाही. दाजी यायची मधून मधून की हा पॅटर्न चांगला आहे, तो चांगला आहे, पण आमच्या ह्यांना तर काही इंटरेस्टच नाही याच्या बाबतीत. ते म्हणजे आपल्याला काही समजत नाही बाई, बाबा तुम्ही तुमचं दोघी जणी बघून घ्या, दोघी बहिणी, ते कायम असंच म्हणत असते. तर घरी आलो मग आम्हाला नंतर एकमेकींना म्हणलो, मग समजलं, म्हणलं खरोखर याचा कपडा खराबच आहे बरं का. मग फोन केला, म्हणलं आम्ही जो पॅटर्न सिलेक्ट केला तो तो तुम्ही दिलाच नाही म्हणलं, तर नाही होऊन पडले. म्हणजे अशी फसवेगिरी होती. मग नंतर आता आमच्या दाजींनी वगैरे बोलून वगैरे आम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, माल त्यांना रिटर्न पाठवला आणि त्यांच्याकडून पैसे आमचे आमचे रिटर्न घेतले. तर तो तिथं सॉल्व्ह झाला बघा ताईंनो. तर आता तिथं जाऊन सुद्धा हा प्रॉब्लेम होतो. आणि हे जे क्षेत्र असं आहे ना की प्रॉपर जाऊन दुकानं हिंडून फिरून पाहून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. एखाद्या ठिकाणी ट्रस्टेड म्हणजे विश्वास पटला तरच तो माल मागून घ्यावा लागतो, नाहीतर माणूस चांगले चांगले माणसं ह्या क्षेत्रामध्ये फसतात. आणि तुम्ही म्हणता ॲड्रेस द्या, तर ताईंनो प्रॉपर ॲड्रेस देताच येणार नाही. आम्ही जर जाऊन तिथं जाऊन फसत असतो. आणि हे जे क्षेत्र असं आहे ना की म्हणजे जाऊन स्वतः हात लावून बघणे, चॉईस करून घेणे आणि मग माल टाकून आणणे, हे खूप गोष्ट इम्पॉर्टंट आहे. मग तेव्हापासून आहे ना आम्ही अजिबात रिस्क घेतच नाहीये. म्हणजे प्रॉपर 15-20 दिवसातून ताई आणि दाजी जातेत, माल हाताने स्वतःच्या हाताने चेक करतेत, गाडीत टाकतेत आणि माघारी येतेत. म्हणजे कधी असं भरोसा ठेवण्यासारखं नाहीये. आणि तुम्ही बऱ्याचदा म्हणता की ॲड्रेस द्या ताई, आम्हाला पण सुरुवात करायची आहे. तर मग आता ॲड्रेस दिल्याच्या नंतर ताई तुम्ही जर फसल्या तर त्याला कोण जबाबदार राहणार आहे सांगा बरं. तुम्ही आमच्याकडून ॲड्रेस घेणार, नंबर घेणार आणि तुम्हाला जर त्यांनी फसवलं तर तुम्ही परत म्हणता की ताई आमच्या बाबतीत असं असं झालं. तर आपला एक एक रुपये कष्टाचा असतो ताईंनो, एक रुपये आठाने म्हणलं तरी चालन. आणि असं कुठंतरी जाऊन फसायचं म्हणल्याच्या नंतर खूप मोठी गोष्ट असती. हो, तुम्हाला करायचं ना सुरुवात, तुम्हाला बिझनेस सुरू करायचा ना, तो तुम्ही आवर्जून जा. लाखो हजारो दुकानं येतं तिथं होलसेलचे बरेच काय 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 जायचं, स्वतः पाहायचं.
आणि मग स्वतःच्या हाताने चेक करून घेऊन यायचं नक्कीच. कारण कधीही स्वतः चॉईस केलेल्या काय म्हणतात ना, ज्या गोष्टी आहे डोळ्यांनी समोरून पाहिलेल्या, तर ह्या कधी धोका खात नाहीत. म्हणून मग तुम्हाला इथून मागं आम्ही ह्या गोष्टीबद्दल काही रिप्लाय कधी दिलाच नाही आणि कधी ॲड्रेस दिलाच नाही. नाही तर तुमच्यातल्याच काही ताई म्हणत असतील की आम्ही कितीदा विचारला पण यांनी कधी आम्हाला सांगितलं नाही. तर कशाला बाई ताईंनो, तुम्हाला जर पॉसिबल होत असलं तर तुम्ही जाऊन स्वतः तुम्ही घेऊन येऊ. तर चला असो, पण काय होतं की स्टार्टिंगला आहे ना आम्ही दोघी पण जायचो, दाजी आणि आम्ही दोघी दोघी पण जायचो. आमच्या इथं मम्मी आणि माझे पप्पा म्हणजे आमचे अण्णा दोघं जण येऊन राहायचे. एक दोन दिवस कसं ॲडजस्ट होत होतं शनिवार रविवार असं, कारण मम्मीलाही सुट्टी असायची, त्याच्यामुळं मग ॲडजस्ट होत होतं. पण नंतर नंतर कसं मग तिला पण तिच्या घरचे कामं सगळ्याच गोष्टी पाहायच्या. मग असं वाटलं आपण तरी कुठपर्यंत त्रास देणार, कारण त्यांच्या पण घरी घोडे येतं, जनावरं येतं, तिथं पण घरी पाहावं लागतं. परत त्यांच्या इकडं 4-4 दिवस पाणी येत नाही, बरं आलं तर मग ते भरणं जरुरीच आहे. मग बरेचसे असे प्रत्येकाच्या घरी ज्याला त्याला जास्त त्याचे प्रॉब्लेम असतात. तर मग नंतर नंतर मीच ताईला म्हणलं की ताई तू आणि दाजी जात जा बिंदास, काहीच प्रॉब्लेम नाही, मी मागं सगळं हँडल करत जाईल. कारण घरचं माणूस घरी असलं ना की त्याचा खूप खूप मोठा म्हणजे फायदा होतो. कारण की कसं आहे, 2-3 दिवस तिकडं फिरायचं, जीव सगळा थकतो प्रवासामध्ये, सगळ्या गोष्टी होतात, तिकडनं यायचं 3 दिवसाचा सगळा राडा असतो, कपडे जास्त पडतात, भांडे, म्हणजे सगळंच लोड वाढतो की नाही ताईंनो. म्हणून मग मी तिला बऱ्याच दिवसापासून मग काय करते, त्यांना तुम्ही म्हणत असते की तुम्ही दोघं जण जा आणि मग मी मागं करते. तर इथून मागं मी कधी तुम्हाला शेअर नाही केलं, पण आता काय झालं की बरेच दिवस झाले ताईला, 4-5 दिवस झाले गेलेले आणि व्हिडिओमध्ये आपला जास्त गॅप झाला असता, म्हणून म्हणलं काय हरकत नाही, व्हिडिओ घेऊन मी काम करते आणि व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत शेअर केला, म्हणून यावेळेस समजलं. तर चला असो, काय हरकत नाही. पण कालचा व्हिडिओ शेअर केला तर बऱ्याच ताईंनी म्हटल्या की स्वाती लई गावठी आहे आणि लय गावठी बोलती. तर हो ताईंनो, मी प्युअर गावठी आहे, मी डायरेक्ट व्हिडिओमध्ये सांगते. कारण माणसाने असं राहावा, जसा देश तसा वेश. आपण राहतोय कुठं, खेडेगावामध्ये, मग तशीच भाषा वापरली पाहिजे. खेडेगावामध्ये राहायचं आणि खूप शिष्ट बोलायचं, तसं त्याला काय अर्थ नाही बघा. कारण ती म्हण उगच नाही, आमची आजी माझी मम्मी काय म्हणते, जसा देश तसा वेश, माणसाने तसंच राहावा, सगळ्यांमध्ये मिसळून राहावा. तर तसंच मी बोलते. आणि राहिला प्रश्न, तर कालची जी मी गिरवी म्हणले, तर मला हेही माहिती ताईंनो, त्याला ग्रेव्ही म्हणतात. आणि अजून एक शब्द कुठला मी वापरला, तो कस्तुरी मेथी म्हणले मी. तर बऱ्याच ताई म्हणले ती कस्तुरी मेथी नाही, कसुरी मेथी आहे. तर हे पहा मैत्रिणींनो, एका ताईंनी तर कमेंट केली की एवढ्या शिकलेल्या असून सुद्धा तुम्ही असं बोलता. तर हो ताईंनो, तुमच्या सगळं सगळं खरं आहे हो तुमचं. कारण हे पहा, तुम्ही व्हिडिओ बघता, तुम्ही एक प्रकारचे आमचे जज आहेत बघा. व्हिडिओमध्ये काय चांगलं वाईट हे सगळं तुम्ही बघता आणि मग कमेंटद्वारे आम्हाला कळवता. तर हे पहा ताईंनो, आमची गावाकडची भाषाच ही आहे आणि कधी कधी पहा बोलण्यातून एखाद्या वेळेस आपला चुकीचा शब्द येतो आणि गावाकडच्या भाषा असल्यामुळे आमच्या आमच्या भाषेतच म्हणजे बोलण्यातच तसा उच्चार आहे ताईंनो, त्याच्यामुळं ते तसंच आम्ही बोलतो, तसंच मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये बोलत असतो ताई आणि मी. म्हणजे आमच्या जे पण आहे की रियालिटी आम्ही जसं आहोत तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्ही शेअर करत असतो. तर चला असो काही प्रॉब्लेम नाही, मला त्या गोष्टीचं काही वाईट वाटलं नाही आणि काहीच नाही, कारण माणसाने जे आहे ते बिंदास राहायला पाहिजे आणि जे आहे ते मी तुमच्यासोबत मोकळ्या मनाने शेअर केलं. तर चला संध्याकाळी आता बराच वेळ झाला असन बघा, 10 वाजून 10:30 वाजत आले असतील. आता साहेबांसोबत मन मोकळ्यापणाने बोलणं झालं. आणि हो, तुम्ही बऱ्याच जणी विचारतात की ताई छोटे भाऊजी कधी येणार आहे, कधी येणार आहे. त्या दिवाळीच्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही कमेंट्स केल्या सगळ्या ताईंनी, परत अजून पण म्हणजे मधून मधून येतच राहतात, मी वाचते वाचत नाही असं नाही, पण शेअर नाही केलं. तर अजून तर सध्या तरी काही प्लॅनिंग नाही आहे ताईंनो त्यांचा. तर पाहू आता ह्यावेळेस दिवाळी पण आम्हाला करायची नव्हती, तर त्याच्यामुळं मग दिवाळीला काही एवढं नाही आले ते, पण मध्यंतरी बघू कधी काही एमर्जन्सी पडती, कधी बँकेचे कामं असतात, कधी काय कधी काय, तर मग त्यावेळेस येतील. पण अजून तरी काही प्लॅनिंग त्यांनी केलेले नाही आणि आमचंही काही नाही. आता बघू नवीन वर्षाचीच सुट्टी घेते ते, कारण आता काय बघा नोव्हेंबर सुरू झालेला आहे, डिसेंबर 1-2 महिने राहिले, मग नवीन वर्षालाच येते किंवा मग डायरेक्ट उन्हाळ्यात येते. तर चला, बऱ्याच ताईंना वाटतं की स्वाती लाईव्हमध्ये जरा वेगळं बोलत असती आणि व्लॉगिंगमध्ये जरा वेगळं बोलती. तर ताईंनो फरक असतो. पहा, व्लॉगिंगचं जे चॅनल आहे ते आमचं सगळं लाईफस्टाईलच्या संदर्भात आहे, आमच्या आयुष्यामध्ये किंवा आमच्या जीवनामध्ये काय चाललंय काय नाही, आमचं डेली रुटीन, त्याच्यानंतरचं आम्ही काय करतो काय नाही, म्हणजे हे सगळं शेअर केलं जातं. आणि घरामध्ये आमच्या घरामध्ये जसं वातावरण आहे तसंच तुमच्यासोबत आम्ही शेअर करतो. आणि आपलं लाईव्हचं काय असतं की जे लाईव्ह घेतो ते तो भाग वेगळा आहे, त्याच्यामध्ये आपण साड्यांचं प्रेझेंटेशन करतो आणि ज्या त्यावेळी ज्या त्या गोष्टीबद्दल बोलणं खूप इम्पॉर्टंट आहे ताईंनो. कारण पहा तुमच्यातल्याच काही ताई मैत्रिणी म्हणत असतात की लोक घोड्यावरही बसून देत नाही आणि पायी चालून देत नाही. बोलणाऱ्या माणसाचं कधीही काहीतरी होतं, मग जे बोलतं त्याचंच होतं, जे शांत बसून राहिलं त्यांनी तो किती खरा असला आणि त्यांनी वरून त्याला लाथाबुक्क्याने किती मार पाडला आणि तो जर काही बोललाच नाही त्याची चुकी नसताना तर त्याचा उपयोगच नाही ताईंनो. कारण वरून जर त्याला दणादण मार पडत असला आणि तरी तो खाली येऊन काही बोलत नाहीये, तो जर बोलला तर समोरच्या माणसाला समजणार आहे खरं काय आणि खोटं काय. आणि खरं सांगू का, मध्यंतरी बघा सुट्ट्या पण बऱ्याच आल्या, त्याच्यानंतर फ्रॉडवाल्यांनी इतका फायदा उचलला ताईंनो, त्या गोष्टीशी इतकं टेन्शन झालं होतं आम्हाला सगळ्यांना, स्टाफला आम्हाला, म्हणजे खूप खूप लोड आला होता. ज्यांच्या बुकिंग नाही त्यांनी पण येऊन खूप सारा त्रास दिला, फ्रॉडवाल्यांनी पण दिला, ज्यांचे पार्सल मिळालेत त्यांनी सुद्धा त्यांना माहिती आहे का बाबा यांच्याकडं काही नव्हतं, पण आमच्याकडं सगळं होतं रेकॉर्डला. पण त्यांना असं वाटलं, त्यांनी पण येऊन त्रास दिला का बाबा आहेच आमची बुकिंग आणि आमचं पार्सल आलंच नाही, आलंच नाही, असे म्हणणारे खूप होते. बरं मी लाईव्हला पण बघते की आलं नाही, आलं आलं नाही म्हणणाऱ्या बऱ्याच जणी असतात आणि इकडं येऊन मी जर चेक केलं स्पेशली तर ते सापडतच नाही. म्हणजे असं लोक का करतात हे मला माहीत नाही, पण चला असो, सगळ्या गोष्टींना आपल्याला तुडून पुढं जायचंय बघा. त्याच्यामुळं आता लक्ष द्यायचं, किती म्हणलं ना सोडून द्यायचं, पण त्या गोष्टी त्रास देऊन जातातच. तर चला असं असो ताईंनो, बऱ्याच वेळची तुमच्यासोबत गप्पा मारल्या. आता ध्रुव आणि रुद्राला झोपी लावते आणि थोडंसं काय अजून स्टुडिओचं काम आहे ते पण मला पाहायचं आहे. तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात, भेटूयात परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना. ओम नमः शिवाय.